Hello, good morning. तर दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी चॅनल सुरू केला होता तेव्हा माझा फर्स्ट किंवा सेकंड व्हिडिओ याच टॉपिकवरती होता की महाज्योतीकडनं जे स्टुडंटसाठी टॅब देण्यात येणार आहे नीट किंवा जेईच्या क्लासेससाठी, त्यासाठी. तर त्यानंतर महाज्योतीनी दोन किंवा तीन वेळा जे ते स्टुडंटचे काही डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट असल्यामुळे महाज्योतीने डेट एक्सटेंड केली होती. परंतु आता परत काल परवा महाज्योतीने एक नोटिफिकेशन काढलं आहे, त्यामध्ये परत एकदा डेट जी आहे ती एक्सटेंड झाली होती. बरेच स्टुडंट होते ज्यांचे काही डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट होते, त्यामुळे ते ते फॉर्म तेव्हा भरू शकले नव्हते. ज्या स्टुडंटने खरं तर दोन महिन्यापूर्वी फॉर्म भरलेत त्यांच्यासाठी ही प्रोसेस खूप हेक्टिक आहे, कारण ते दोन महिन्यापासनं वेट करतायत की कधी फर्स्ट मेरिट लिस्ट येईल आणि त्यांना टॅब भेटतील. त्या स्टुडंटनी म्हणजे महाज्योतीच्या भरोशावरती किंवा महाज्योतीकडनं जे टॅब भेटणार आहे त्यामुळे त्या स्टुडंटनी क्लास वगैरे देखील जॉईन केलेले नाही आहे. ज्यांनी फर्स्ट टर्मला म्हणजे जेव्हा दोन महिन्यापूर्वीच फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी ही प्रोसेस पण खूप जास्त लेंदी बनली आहे, कारण आणखी पण फर्स्ट मेरिट लिस्टबद्दल काहीच आलेलं नाही आहे. परंतु जी आताची जी डेट वाढवण्यात आली महाज्योतीकडनं ती आता दहा सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. ज्या काही स्टुडंटनी कुणाचे डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्ही दुसरे डॉक्युमेंट अपलोड केले होते, समजा डोमसाईलच्या ऐवजी काही नीट टी सी अपलोड केले होते, तर तुम्हाला दुरुस्ती देखील करता येणार आहे आता या फॉर्ममध्ये. तर ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते आधी आणि जे हा फॉर्म भरू नव्हते शकले, बरेच लोक होते ज्यांच्याकडे काही डॉक्युमेंट्स नव्हते, तर महाज्योतीनी जे नोटिफिकेशन काढलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की बरेच स्टुडंटला जे येते त्यांच्याकडे डॉक काही आवश्यक कागदपत्रे उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी महाज्योतीच्या कार्यालयास अर्ज सादर करू शकले नव्हते. त्यामुळे त्यांनी महाज्योतीला मुदतवाढ करण्यासाठीची जी आहे ती विनंती केली होती आणि त्यामुळे महाज्योतीनी जी आहे ती आता परत चौथ्यांदा हे होतं आहे की महाज्योतीची जी डेट आहे ती एक्सटेंड होती आहे. तर आता बराच वेळ स्टुडंटकडे ज्यांच्याकडे आणखी पण डॉक्युमेंट्स नसतील ते देखील स्टुडंट आता त्यांचे डॉक्युमेंट म्हणजे नवीन काढून देखील हा फॉर्म भरू शकतात, कारण दहा आजपासनं दहा सप्टेंबरपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे. दहा सप्टेंबरपर्यंत स्टुडंट हा फॉर्म जो आहे तो सबमिट करू शकतात. तर ज्या स्टुडंटचे फॉर्म भरायचे राहिलेत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा. आणि आता लास्ट डेट जी आहे ती दहा सप्टेंबर झाली आहे, म्हणजे आता जी पहिली मेरिट लिस्ट आहे टॅबसाठीची ती शक्यतो दहा सप्टेंबर नंतरच लागेल, कारण आता हे स्टुडंट फॉर्म भरतील त्यानंतर मग तुमची जी पहिली लिस्ट आहे ती येईल. कारण स्टुडंट जे ज्यांनी आधी फॉर्म भरले ते सतत विचारत असतात की पहिली मेरिट लिस्ट कधी लागणार आहे. तर आताची जी पहिली मेरिट लिस्ट आहे याच्यासाठीची टॅबसाठीची ती दहा सप्टेंबर नंतर लागेल. त्यानंतर या सगळ्यांमध्ये महाज्योतीने आणखी एक स्कीम आणली आहे, त्यामध्ये तुम्हाला नीट जेई जेईसाठीचे जे बुक्स असतात ते फ्रीमध्ये भेटणार आहे. त्यासाठी देखील मी दोन दिवसापूर्वी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे.
ज्या स्टुडंटला तो फॉर्म भरायचा आहे त्यांनी ते बघा, ते पूर्ण डिटेल नोटिफिकेशन देखील तिथं डिस्कस केलं आहे मी, ते देखील ब बघा. आणि तुम्ही जर टॅबसाठी फॉर्म भरला आहे तरी देखील तुम्ही पुस्तकांच्या संचासाठी देखील फॉर्म भरू शकतात. तर दोन्हीही फॉर्म जास्तीत जास्त स्टुडंटनी भरून ठेवा. Thank you.